निघालेलो आहे. एवढंच कळेल की बैठक स्मूथली चाललेली आहे, एवढं फक्त.
तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद काहीतरी वेगळा सांगते, नेमकं काय ते सांगा आम्हाला.
चर्चा समाधानकारक झालेली आहे का?
माझा चेहरा हा नेहमीच हसरा, मी आयुष्यात कधी दुःखी होत नाही, त्याच्यामुळे असं माझ्या चेहऱ्यावरनं काही जाऊ नका.
चर्चा समाधानकारक झालेली आहे का?
जागा वाटपाच्या संदर्भात तुम्ही काही मुद्दे ठेवले होते सर, तुम्ही काही मुद्दे ठेवले होते, त्या मुद्द्यांचं नेमकं काय झालं?
चर्चा समाधानकारक झालेली आहे का?
त्याच्यातला असणारा जे मुद्दे आम्ही ठेवले होते त्या मुद्द्याच्या संदर्भात तिन्ही पक्ष इंटरनली डिस्कस करणार. त्याच्यामध्ये अजून काही ऍडिशन करायचं आहे का, ते ऍडिशन त्या ठिकाणी केलं जाईल आणि नंतर मग असणारा जो ड्राफ्ट आहे तो ड्राफ्ट त्याच्यातला असणारा फायनल. आता असणारा इतर मुद्दे जे आहेत त्या इतर मुद्द्यांवरती असणारा चर्चा कंटिन्यू राहणार आहे. मला फक्त जायचं असल्यामुळे मी असं ते बैठकीतून बाहेर पडलो.
काही जागांचा प्रस्ताव तुमच्या वतीने ठेवण्यात आलाय का?
किती जागांचा प्रस्ताव ठेवलेला किती जागांचा ठेवलेला आहे महाविकास आघाडी?
जे काही आमचं आता ठरलेलं आहे ते म्हणजे या आघा या आघाडीचं इंडिया होऊ नये ही आम्ही ही दक्षता घ्यायचं असताना त्या ठिकाणी आम्ही ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामुळे ताक जरी असलं तरी फुकून फुकून प्यायचं असं आम्ही ठरवलेलं आहे.
तुमच्याकडून कुठेतरी
त्याच्यामुळे
ठीक सर, बोला.
त्याच्यामुळे असणारं सीट शेअरिंग जे आहे हा आमचा नेक्स्ट फेजचा इश्यू राहणार आहे. फर्स्ट फेजचं जे आहे ते एक कॉमन मिनिमम अंडरस्टँडिंग हा फेज पहिल्यांदा आम्ही घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्या फेजची असणारी अर्धवट चर्चा झाली, अर्धवट चर्चा सुरू आहे.
इंडिया आघाडीचा भाग होण्याच्या संदर्भात पण आपण काही मागणी केलेली
सर तुमच्याकडून कुठेतरी दबावतंत्राचा वापर केला जातोय. सर सर
इंडिया आघाडी माझ्या दृष्टीने इंडिया आघाडी आता काही शिल्लक राहिलेली नाही.
आहे.
जे काही अखिलेश आणि काँग्रेस लास्ट पार्टनर्स राहिले होते, माझ्या माहितीप्रमाणे दोघंही पार्ट झालेले आहेत. काँग्रेस वेगळी चालली आहे आणि एस पी सुद्धा वेगळी चालली आहे अशी माझी माहिती आहे. होऊ नये ही माझी इच्छा आहे, परंतु हकीकत अशी आहे की दोघं वेगळे चाललेत अशी परिस्थिती आहे. तर त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात तसं होऊ नये हे आम्ही असं पाहतो.
पुढची बैठक कधी आहे?
सर तुमच्याकडून कुठेतरी दबाव दबावतंत्राचा
पुढची बैठक कधी आहे?
पुढची बैठक मला वाटतं ही मीटिंग संपल्या संपल्या ते डिसाईड करणार.
हिंदी
आज जो है बैठक में, पिछली बैठक जो हुई थी उसमें हम लोग ने कुछ इश्यूज लिए थे कि जिस पर चर्चा होनी चाहिए और उसके साथ साथ अगर इकट्ठा आज सुबह से उस पर चर्चा हुई और इंटरनली दोपहर से अब ये फाइनल डिसीजन हुआ कि हर पार्टी जो है वो अपने जो पदाधिकारी है और कमेटी है उसके साथ में वो मीटिंग करेगी, डिसाइड करेगी।